आपल्यापैकी बहुतांश लोक रोजच्या आहारामध्ये नाचणीचा समावेश करत नाहीत. नाचणीला काही जण रागी असं म्हणतात तर काही जण फिंगर मिलेट्स असं सुद्धा म्हणतात. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, लोह, प्रथिने आणि फायबर असते, त्यामुळे ती आरोग्यासाठी खूप चांगली आहे. अशी ही बहुगुणी नाचणी त्याचे फुलके कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, किचन विथ प्रणितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फुलके बनवण्यासाठी इथे मी घरातील एका वाटीचा वापर करून एक वाटी इतकं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ बनवण्यासाठी नाचणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे आणि त्यानंतर नाचणी आपल्याला गिरणीमधून दळून आणायची आहे. एक वाटी नाचणीच्या पिठासाठी पाऊण वाटी इतकं पाणी आपल्याला उकळवायला ठेवायचं आहे. पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे उकळतं पाणी या आपल्या नाचणीच्या पिठामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला गरम असेल म्हणून चमच्याने मिसळून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटं झाकण ठेवून पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. उष्णतेमुळे हे पीठ मस्त वाफलं जातं आणि आपले फुलकेसुद्धा मऊ लुसलुशीत होतात. आता हे पीठ पाच मिनिटं झाकून ठेवल्यामुळे छान असं कोमट झालेलं आहे आणि हाताला चटकेसुद्धा लागत नाहीत. आता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि अगदीच गरज वाटली तर थोडा पाण्याचा हात तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो पाण्याची इथे गरज लागत नाही. मऊसूत असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. चपातीला जसं आपण पीठ मळतो तशा प्रकारे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. आता आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आपल्याला आता त्याच्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. एक वाटी पिठापासून पाच ते सहा फुलके बनतात. आता आपल्याला फुलके लाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी नाचणीच्या कोरड्या पिठामध्ये आपण लाटी घोळवून घेणार आहोत आणि फुलके लाटून घेणार आहोत. शक्यतो इथे पिठाचा वापर कमी करायचा आहे, नाहीतर मग आपले फुलके पांढरट दिसतील. हलक्या हाताने आपल्याला हे फुलके लाटून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण गव्हाच्या पिठाचे फुलके लाटतो त्याचप्रमाणे हे लाटून घ्यायचे आहेत. पातळ असे आपल्याला फुलके लाटून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर का नाचणीचं पीठ वापरून फुलके लाटता येत नसतील तर इथे तांदळाच्या पिठाचा वापर केला तरी सुद्धा चालणार आहे.
आता आपला तवा छान असा गरम झाला आहे. या गरम तव्यामध्ये आपल्याला फुलका घालून घ्यायचा आहे. बघा, अजिबात फुलका तव्याला चिकटलेला नाही. याकरताच आपण तव्याला तेल लावून घेतलं होतं. तव्याला तेल लावल्यामुळे भाकरी, फुलके, पोळी अजिबात तव्याला चिकटली जात नाही. आता पहिली बाजू तीस सेकंदापर्यंत आपल्याला शेकून घ्यायची आहे आणि लगेचच फुलका उलटा करायचा आहे. जेव्हा आपण फुलका तव्यावर घालतो तेव्हा सुरुवातीला गॅसची आच लहान ठेवायची आणि जेव्हा फुलका उलटवून घेतो तेव्हा गॅसची आच मोठी ठेवायची. आता मोठ्या आचेवर एक मिनिट चांगला असा फुलका आपल्याला शेकवून घ्यायचा आहे. कडासुद्धा व्यवस्थित शेकवून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला यावरती तेल तूप लावायचं असेल तर लावू शकता. न खाणारे सुद्धा आवडीने हे फुलके खातील. अशा प्रकारे आपल्याला सर्व फुलके तयार करून घ्यायचे आहेत. recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. किचन विथ प्रणिताला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.